नवी दिल्ली येथील निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय दिला असून उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अजितदादा पवार यांच्या गटाला पक्षचिन्ह म्हणून घड्याळ मिळाले. या पार्श्वभूमीवर परभणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं मंगळवार रोजी खानापूर फाटा येथे राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी पार्टीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या उपस्थित फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. हे दृश्य तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचा आगमनानिमित्त भव्य सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष नासेर शेख, विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, रामेश्वर अवरगण, नंदाताई राठोड, शहराध्यक्ष वैभव शिंदे, कार्याध्यक्ष रघु अंबोरे, सचिन पासपुंजे, दीपक वारकरी, सुरेश काळे, महबूब पिंजारी, बंडू मेहत्रे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम मी विद्यार्थी काँग्रेसचे आमचे सहकारी आणि प्रदेशचे अध्यक्ष प्रशांतजी कदम हे परभणीमध्ये आले, त्यांचे मी स्वागत करतो. मी स्वागत ह्याच्यासाठी करतो की त्याचा पायगुण आमच्यासाठी हे चांगला ठरलेला आहे आणि परभणी ही संघर्षाची नगरी म्हणून ओळखली जाते आणि कुठंतरी पक्षात राहून जो दादाला संघर्ष करावा लागला, जो पक्षात राहून जो आपल्याच लोकांना विरोध करावा लागला, तिचा कुठंतरी आज निवडणूक आयोगाच्या वतीनं आमच्या प पक्षाला घडी चिन्ह राहिलं आणि दादाची जे पक्ष खरा कोण चालवत होतं, दादा चालवत होते. म्हणून आम्हाला सगळ्या आज मी दादाबरोबर जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णवपासून मी दादाबरोबर आहे आणि आम्ही त्याचा संघर्ष पाहिला आणि आज निवडणूक आयोगानं निर्णय दिला, त्याचा आम्ही सर्व परभणी शहर आणि सर्व आमच्या सेलच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि प्रशांत कदम जे आलेत त्यांच्या पायगुण जे आलं त्यांच्याबद्दल त्याचं एक विशेष अभिनंदन आम्ही या ठिकाणी करू. बस एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि इथून पुढील इलेक्शनमध्ये विद्यार्थी संघटना, आता परभणीमध्ये आम्ही विद्यार्थी संघटना आमचा वैभव असेल, दीपक वारकरी असेल, हे वाढवण्याचं काम करतायत. उद्या सकाळी आमचा मेळावा बी आहे, तर या निमित्तानं विद्यार्थी संघटनासुद्धा जोरमा जोमानं काम करेल आणि येणारा काळ हा राष्ट्रवादी काँग्रेसचाच असेल, एवढंच सांगतो. धन्यवाद.
निश्चितपणे राज्यभरामध्ये सर्वीकडे आनंदाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत होता, करत आहे आणि करत राहणार. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून निश्चितपणे विद्यार्थी संघटनेला या अगोदर देखील आदरणीय अजितदादांनी वेळोवेळी बळ दिलेलं आहे. मग ते धोरणात्मक निर्णय घेऊन असो किंवा संघटनेत काम करणारा कार्यकर्ता असो, तर त्यामुळे निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा कौतुकास्पद आहे, हा जल्लोषास्पद आहे. आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा उद्या परभणी जिल्ह्याचा मेळावा संपन्न होतोय आणि निश्चितपणे आज आमचा हा उद्या विद्यार्थी काँग्रेसचा मेळावा जितका आहे तितकाच हा आमचा विजयाचा मेळावा देखील आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
जितेंद्र आव्हाडांनी असं विधान केलंय की सगळे यंत्रणा हातात ठेवून दिलेला हा निर्णय आहे.
नेत्यांबद्दल प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटेल, अभिनेत्यांबद्दल नाही. वेळोवेळी योग्य तो अभिनय करून मीडियासमोर येणं आणि नवीन काहीतरी गोष्ट मांडून आपलं दुकान चालवणं हा त्या नेत्याचा मूळ उद्देश आहे. वेळोवेळी ठाणे जिल्ह्यामध्ये जेव्हा बघत असतो तर ठाणे जिल्ह्यामध्ये आव्हाडांची काय परिस्थिती आहे किंवा आव्हाड साहेबांनी काय संघटना बांधली हे देखील तिथल्या मीडियाने कधी बघितलं पाहिजे. त्यामुळं आव्हाड साहेबांची प्रतिक्रिया म्हणजे ते ग्लिसरीन डोळ्यात घालून रडल्यासारखं आहे.
अ, सुप्रिया सुळे म्हणतायत की मोठमोठे पुरावे दिले आम्ही, ट्रकभर पुरावे दिले, मात्र अदृश्य शक्तीच्या दबावाखाली हा निर्णय दिला.
त्यांनी मग उद्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते अदृश्य आपलं पुरावे ट्रकभर पुरावे मीडियाला दाखवावेत आणि अदृश्य शक्ती सांगावी. त्यामुळे आता काय ताई असतील किंवा आदरणीय पवार साहेब असतील, हे आमच्यासाठी कालही आदरणीय होते, आजही आदरणीय आहे आणि उद्याही आदरणीय असतील. परंतु तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर सिस्टीम, यंत्रणा अशाच गोष्टी चॅलेंज करत असाल तर मग लोकशाही, माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय असेल किंवा निवडणूक आयोगाने निर्णय, हे कधी मानणार तुम्ही? हेही तुम्ही मानलं पाहिजे.
किती बळ मिळेल येणाऱ्या दिवसात राष्ट्रवादीला, अजितदादांना या निर्णयामुळे?
बळ तर उद्या सकाळपासून येईल. म्हणजे उद्याची जी पहाट असेल ही राष्ट्रवादी काँग्रेसची अत्यंत ताकदीची पहाट असेल. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब जे आमचे प्रांताचे अध्यक्ष आहेत, साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीने संघटना राज्यभर उभी राहील. आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये तर प्रचंड मोठ्या संख्येने प्रवेश उद्यापासून आम्ही घ्यायला सुरुवात करतोय राज्यभरामध्ये. म्हणजे याचंही कुणाला आता नवल वाटू नये की जे कालपर्यंत कुठेतरी संघर्ष यात्रेमध्ये घोषणा देत होते त्यांचा जर उद्या प्रवेश बघायला भेटला तुम्हाला त्या मागच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, तर त्यातही काही नवल वाटण्यासारखं नाही. त्यातलेही काही बरेचसे प्रवेश आता उद्या पासून चालू होतील.
रोहित पवार की रोहित पाटील?
नाही नाही रोहित पवार आणि रोहित पाटील पण येणार नाही, परंतु त्यांच्यासोबतचे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्या तर बऱ्याच जणांचे फोन आले, तर ते शंभर टक्के क्यू शंभर टक्के आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली उद्यापासून सुरुवात होईल.
Youth youth.